आपल्या आदर्श गाव बल्लाळवाडीमध्ये आगमन झालेले आहे. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण समोर येऊन बसायचंय. सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण समोर बसायचं. महिला आणि ग्रामस्थ वरती ओट्यावर बसलं तरी चालेल. आमदार झाल्यानंतर तुमचे दोन रस्ते डांबरीकरण करून देईल दादा. तो पांगरी माता ते बल्लाळवाडी आणि ओतूर सडक ते भैरवनाथ मंदिर, दोन्ही रस्त्यांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. प्रथमतः मनापासून आपलं धन्यवाद की आपण दिलेला शब्द प्रत्यक्षात तो पूर्ण झालेला आहे आणि काम दोन्ही ठेकेदार व्यवस्थितपणे चालू आहे. काही अडचण आली तर आम्ही तुम्हाला कॉल करतो आणि तुम्ही लगेच येतात, त्याबद्दलही तुमचे धन्यवाद. स्वप्नील भाऊ इकडे. रेशमाताई महेंद्र सदाकाळ यांचा सत्कार.